रुग्णवाहिकेसाठी 4 तासांपासून 108 वर फोन केला तरी पण वेळेवर रुग्णवाहिका उपलब्ध नाही. उल्हासनगर 1 मुकुंदनगर या भागातील पिंटू शिवाजी निकम हा रहिवाशी आहे. पिंटूच्या भावाने पिंटू निकम याला खाजगी रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेले असता तेथे डॉक्टरांनी पाहणी करून तातडीने पुढील उपचार घेण्याचा सल्ला दिला. परंतु दुसऱ्या रुग्णालयात उपचार घेण्यासाठी 108 या रुग्णवाहिकेची गरज पिंटूला होती. 108 रुग्णवाहिका वेळेवर उपलब्ध होऊ शकली नाही. 4 तास वाट पाहावी लागली तरी रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही. पोराचा जीव तगमगत असल्याने परिसरातील नागरिकांनी त्यांना मदत करून खाजगी गाडी करून उपचार घेण्यासाठी सायन रुग्णालयात तातडीने पाठवले. 108 रुग्णवाहिकेवरील कर्तव्य बजावत असलेल्या डॉक्टरांना तातडीने सेवा देता आली नाही व त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे देऊन दिरंगाई करण्यात आली.
हॅलो.
हा सर, मी बोलतो दीपक खोब्रागडे. ते बोललो होतो ना ॲम्ब्युलन्स.
ऐका ना, 2 मिनिटात फोन करतो तुम्हाला.
हा, लवकर करा ना सर, कारण की त्यांना घेऊन जायचं आहे.
हा, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट.
हा, पेशंट सिरियस होऊ राहिले ना. ओके ओके ओके, चालेल.
हेलो.
हाँ सर, हाँ सर.
हाँ, डॉक्टर बोल रहा हूँ, बोलिए ना, क्या हुआ?
हाँ, भेजिए ना गाड़ी.
कंफर्मेशन हुआ क्या वहाँ पे?
हाँ, आदमी पहुंच गया उधर. हो गया इलाज.
हाँ, हो गया है। तो सर एक काम करिए ना, एक मिनट आप कॉल लगाइए 108 पे और कंफर्मेशन कौन से डॉक्टर से हुआ है वो बात कर लीजिए वहाँ पे, और बोलना ऑक्सीजन वाली गाड़ी चाहिए.
हाँ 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 हाँ. वो सुनो ना, वो डॉक्टर ने ना वो दिया लिख के.
हाँ, यहाँ से लिख के दिए?
हाँ, कलवा का. तो उधर आदमी है अपना, तो वो बोले तुम आ जाओ, मैं तुम्हारे को पलंग सब करके देगा बोले.
अच्छा, ओके, कल वालों ने बोले. तो सर सुनो ना, 108 पे आप कॉल लगाइए, हो गया भाई हमारा गाड़ी ऑफिस में आ रहा है, हमारा गाड़ी खराब हो गया, तो भी ऑफिस में खड़ा है, यहाँ पे बनने के लिए आ गया गाड़ी.
हाँ हाँ. अच्छा सर. अच्छा सर.
हाँ, तो आप 108 पे कॉल लगाइए, बोलो ऑक्सीजन वाली गाड़ी चाहिए बोल रहा.
Okay okay sir.
गाड़ी का हमारा ब्रेक फेल हो गया.
Okay sir, okay.
हाँ हाँ, नहीं, ओके ओके, ठीक है.
Okay.
108 रुग्णवाहिका द्यायची नसेल तर अशा डॉक्टरांनी रुग्णालयात काम करू नये. डॉक्टरांना रुग्णाचा जीव वाचवायचा नसेल तर कर्मचारी व साधन अभावी जीव तरी घेऊ नये. अशा कामचुकार कर्मचाऱ्यांवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी रुग्णालयात उपस्थित नागरिक करत होते.
नमस्कार, मी प्रभाकर जाधव, मुकुंदनगर या ठिकाणी राहणारा नागरिक. आमच्या वार्डातले सुनील निकम यांचे लहान बंधू यांची तब्येत खूप खराब झाली होती 3-4 दिवसापूर्वी. तर आम्ही त्यांना सेंट्रल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी ॲडमिट केले होते. तर उल्हासनगर महानगर आपलं सेंट्रल हॉस्पिटलने त्यांना आज दिनांक 28 रोजी मुंबई या ठिकाणी हलवण्यास सांगितलं. तर आम्ही मुंबई हलवण्यासाठी त्यांची परिस्थिती नसल्यामुळे 108 नंबरवरती कॉल केला. 108च्या ॲम्ब्युलन्सवरती कॉल केला सकाळी 9:30 वाजता. सकाळी 9:30 ते दुपारच्या 2:30 वाजेपर्यंत आम्हाला कुठल्याही सुविधा दिल्या नाहीत आणि फक्त आम्हाला प्रश्न केले गेले.
की तुम्ही कुठं राहतात, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहतात, तुमचा पेशंट सिरियस आहे का, तुमच्या पेशंटला ऑक्सिजनची गरज आहे का, फक्त या प्रश्नांमध्ये त्यांनी पूर्ण दिवस घालवला आणि शेवटी आमच्या पेशंटची तब्येत खूप गंभीर झाल्यामुळे आम्ही काय केलं, बाकीच्या सर्व वार्डातल्या लोकांनी त्यांना मदत केली, आर्थिक मदत केली आणि त्यांना आम्ही ॲम्ब्युलन्स करून दिली आणि ती शेवटी त्या व्यक्तीला मुंबई प्रायव्हेट ॲम्ब्युलन्समध्ये पाठवण्यात आलं. आत्ता त्या पेशंटची परिस्थिती खूप नाजूक आहे. ते वाचतील की नाही वाचतील ते आम्हाला सांगता येत नाही. 108 या सुविधाचा लोकांना एकही रुपये, एकही पैशाचा फायदा नाही, फायदा नाही.
काहीच फायदा नाही.
सकाळी 9:30 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत त्यांची ॲम्ब्युलन्स आली नाही. त्याच्यानंतर त्यांच्या कोणत्या तरी अधिकाऱ्यांनी फोन केला, त्यांचा डिटेल आमच्यापाशी सर्व कॉल रेकॉर्ड आहे. सकाळी 9:30 ते दुपारपर्यंत त्यांचा एक अधिकाऱ्याने आम्हाला कॉल केला की तुम्हाला एक ॲम्ब्युलन्स देतो आम्ही दुपारी 2च्या नंतर. आम्ही विचारलं की 2 वाजता तुम्ही सकाळी 9:30 वाजेपासून आम्ही कॉल केला, 2 वाजता आम्हाला ॲम्ब्युलन्स देता, ते पेशंट वाचलं असेल का तुम्हाला वाटते का? सिरियस पेशंट होतं, त्याला व्हेंटिलेटरची गरज होती आणि त्याची खूप परिस्थिती खराब होती. तर तुम्हाला वाटतं की 4-5 घंट्यात तो पेशंट वाचेल का? तर आम्ही सर्वांनी मिळून त्यांना मदत करून जसं करून मुंबईला हलवलं. 108 या सुविधाचा लोकांना काहीच फायदा नाही. ही सुविधा फक्त आणि फक्त फुकटचे पगार घेण्यासाठी चालवले जाते.
बंद करून टाका,
या सुविधाचा लोकांना फायदा नाही, म्हणून आमचा या सुविधेच्या विरोधात निषेध आहे. ही सुविधा लोकांपर्यंत पोहोचत नाही म्हणून ही बंद करण्यात यावा.
बंद करून टाका.
बंद करा, बंद करा, 108 ॲम्ब्युलन्स बंद करा.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.